हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून बावन्न मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. रात्री आठ वाजून तेवीस मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून बावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र कन्या राशीत असतील, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत जा तपासून घ्यावी चांगल्या ज्योतिषाकडून, आणि असा शनी जर आपल्याला अशुभ असेल तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा आपण आता जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहमध्ये बुध ग्रह हा अस्तंगत झालेला आहे. तीन सप्टेंबर पासून ते तीस सप्टेंबर पर्यंत तो अस्तंगत असणार आहे. तसेच वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री झालेला आहे. तेरा जुलै पासून तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील हे आपल्याला ज्योतिषीच सांगू शकतो. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राम.
प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगी प्रथम पाद जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे भौम वासरे हस्त नक्षत्र ब्रह्मा योगे बालव करणे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा आज दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि सत्तावीस ऑक्टोबर, दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि एकोणतीस ऑक्टोबर, दिनांक दोन, आठ, बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि सत्तावीस ऑक्टोबर, दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर, दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि तेरा. यामध्ये आपण देवी माता आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची वा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. पण एक लक्षात घ्या मित्रांनो की प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या देवतांवर संबंधित देवतांचा अभिषेक आपल्याला घेणे क्रम प्राप्त आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण विचार करूनच काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मपत्रिकेनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये काय कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नवा काही वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त वा पिंडदान विरहित श्राद्ध कर्म करता येईल, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, चंद्रदर्शन जे घ्यायचे ते रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतच घ्यायचे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपण नेहमी चंद्रदर्शन घेत असाल तर प्रतिपदेला हा द्वितीयाचे अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करणार मित्रांनो, किंवा अपयश देखील आणणार मित्रांनो. तेव्हा असे न होण्यासाठी आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे पूर्ण करायची, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.